हनुमानजी उपस्थित आहे यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आई उपस्थित आयला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आपल्या इटंकरजी त्या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. वैद्यजी त्याला सुद्धा माझा नमस्कार. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलं बाळ उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आता तुम्ही म्हणाल एवढ्या तडाख्यानं काऊन म्हटलं म्हणा नाही का, तर मला त्याची प्रॅक्टिस आहे, तुम्हाला सांगतो. तशी प्रॅक्टिस तुम्ही पण करायला पाहिजे नाही का, करायला पाहिजे ना. म्हणून मी आता कधी कधी आरामशीर म्हणतो तेव्हा तरी समजून घ्यायला पाहिजे का सेवक कसे का बोलते पाहून त्या तरीकाने बोलते का कसे का बोलते, असं तुम्ही स्वतः आपल्या मनामध्ये घटी करायला पाहिजे का. ह्या टायमाच्या अनुसार ते काम आहे म्हणून थोडं फास्ट म्हणून. चला ठीक आहे. आता सर्व सेवकांनी margdarshan केलेले आहे. आता कोणाची सोडवणूक करावं आणि कोणाची नाही, मला एक तर विचार येऊन गेला. आता सोडवणूक तर भरपूर काही आहेत. सर्वात म्हणजे एक उत्तम margdarshan म्हणजे आता ह्या मुलीनं खूप चांगलं केलं आणि आमच्या चावकीन वहिनीनं पण केलं. तर पहा भगवंत किती कामं करते सांगा, सांगा लवकर सांगा. एक करते का दोन करते? कोण नाही सांगणार नाही का, नाही सांगणार. भगवंत फक्त एक करते काम, फक्त भगवंत एक करते, कारण सर्वांचंच चांगलं व्हायला पाहिजे. माणूस किती कामं करते? दोन कामं करते. कसं? एक चांगलं पण करते एक आणि वाईट पण करते, है ना. म्हणून भगवंत आपण जरी आपल्या थोडंसं मनामध्ये सोचलं का बाबांनी आपल्याला बहुत काय दिलं आहे, आता निकोडीजीनं margdarshan केलं, त्यांनी सांगितलंच, लाकडेजीनं margdarshan केलं, त्यानं सांगितलं, त्याच्या अनुभवाकडे लक्ष ठेवायला पाहिजे. नाहीतर आपण इथं बसतो आणि इथून निघलो का मग ते आपण विसरून पण जातो. पण त्या मुलीकडे पैसे नसताना भगवंतानी तिला बगर पैशाने शिक्षण दिला, जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहू. पण तिला आज तिला ते म्हणून तिचा आत्मविश्वास जो असते त्या भगवंताप्रती आला, म्हणून तिला भगवंतानी साथ देऊन सन्या तिला आता कॉलेजमध्ये तिला जाणार आहे. बुक घ्यायला पैसे नाही, परंतु भगवंता साथ देईन ना तिला, आणि ते करणार कोण करणार आहे? भगवंत करणार. पण त्या नियमाने चाललं तेव्हा, नाहीतर कदाचित नाही होणार, लक्षात ठेवायचं. तर म्हणून म्हणतो <clears throat> आज भावरा भावाची गोष्ट सांग छोटीशी. मला फोन आला एक दिवस, फोन आला, सुधाकर भाऊ कसं करू का म्हणे, रडत होता फोनवर, मी कसं करू? मी म्हणलं तू पिऊन आहेस ना तू आता? म्हणते हो. म्हणलं ज्या दिवशी दारू नाही पेशील त्या दिवशी माझ्या घरी येतो म्हणून, ज्या दिवशी दारू नाही पेशील त्या दिवशी घरी येशील, पण त्या भगवंताला का घडवायचं आहे ते समोर भगवंत घडवतील, एवढं बोललो. आणि मग तू निपटा म्हणलं, तुला जेवढी प्यायची आहे तू पिऊ शकते म्हणलो, मला काही घेणं देणं आहे नाही. ते कहावत असते ना, कर्मगती नारी, काय म्हणते, कर्मगती नारी का करण बुद्धी भे बिचारी. अरे त्यांचे कर्म बराबर नाही आहे ते बुद्धी कुठून आपल्याला चांगलं साथ देईन का? कधीच नाही देणार. चाहे सेवकी नसे या सेवक असे का पोरग असे का मुलगी असे, त्यांचे कर्म बनवा लागेल पहिले, त्याला आपले कर्म बनवा लागेल, तेव्हा त्याची बुद्धी साथ देईल, नाही तर बुद्धी साथ देणार कधीच नाही. हे तुम्हाला सांगते, म्हणून जास्त वेळ आहे नाही. तर पहा, भगवान बाबांनी फार अनमोल कष्ट केले. अगर बाबांना भक्ती जरी केली नसती तर आपल्याला हे आलंच नसतं ना, आज आपण एकामेकाशी भेटलोही नसतो आणि कोठं राहिलो असतो आणि कोठं गेलो असतो याचा पताही नसता लागला. मी तर म्हणतो का त्या भगवंताची कृपा आहे म्हणून तुमच्या समोर मी margdarshan करू शकतो त्या बाबाच्या कृपेने, नाही माझी काही ताकद आहे नाही. आणि मी म्हणजे हा आपल्या मनामध्ये अहंकार असते, आपल्याला गर्व कोणाचा असते? आपल्याला गर्व फक्त बाबाचा पाहिजे, बाकीचा गर्व सोडून द्या. का माझे बाबा, माझे बाबा, बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, याच्यावर बाबावर गर्व करा, तुमच्या तत्वशब्द नियमावर गर्व करा, आपल्या आपल्या शक्तीवर गर्व नको करा, पैशावर गर्व नको करा, अभिमान नको करा, फक्त आपल्या बाबाच्या नियमावर गर्व करा तर आपला भगवंत आपल्याला जेव्हा बनल्या तेव्हा सुख समाधाची आपल्या असतात. आणि आपले कर्म बनवा, आपला विश्वास जागवा आणि भगवंताला सबुद्धी मागा, तोपर्यंत आपल्याला भगवत सबुद्धी मिळणार आहे. कहावत आहे का तन में भगवान, मन में भगवान, आत्मा में भगवान, जंगल में जाओ तो भगवान, क्या पानी में जाओ तो भगवान, भगवान कहाँ नहीं है? अरे भगवान है मेरे पास 24 तास है ना. पण एक दिवस जायचा आहे त्या भगवंताच्याच पाशी जायचं आहे का नाही? म्हणून म्हणतो का भगवंताच्या कृपेनं, बाबाच्या आशीर्वादानं आपापले कर्म बनवा. आता ते तर होणारच आहे. आता चावकी माईनं सांगितलंच आहे, जसे कर्म कराल तसा फल भगवंत देते, पण लेकिन वेळाने देते, लक्षात ठेव जा. तुरुत मध्ये कधीच मिळणार नाही, हे लक्षात ठेव जा. तो आजचे कर्म आपले कसे आहेत हे कर्म आपल्याला समोर मिळणार आहे, त्याचा फल आपल्याला समोर मिळणार आहे. ह्या माझा विश्वास माझ्या भगवंतावर आहे. तर तुम्ही आपला विश्वास कसा ठेवता हे मला नाही माहित, म्हणून त्याच्यासाठी आपले कर्म बनवाच लागल, तेव्हाच आपल्याला भगवंत आपला त्याच्यासाठी फल देईल. चला, टाइम झाला आहे जास्त, 10 मिनिटं बाकी आहे, अजून कोणी margdarshan करणारे आहे. एवढेच बोलतो. काही माझ्या बोलण्यात चालण्यामध्ये काही भूलचूक झाली असेल क्षमा करा. अनुभव तर माझ्या घरचे पण सुद्धा आहेत, पण ते आता वेळेच्या अनुसार सांगू नाही शकत. एवढेच बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझ्या नमस्कार.
घ्या थोडक्यात घ्या.